हॅलो, गुड मॉर्निंग नाही तर गुड आफ्टरनूनपासून सुरुवात केलेली आहे. आज मी फ्रेंच फ्राईज तयार करायला घेतले होते, कारण 1 किलो मी बटाटे आणले होते भाजी मार्केटमधून. ते बटाटे व्योम तरी आमचा फेकून फेकूनच खराब करत होता. माणसाला कसं पडल्यावर काळं निळं होते तसं बटाट्यासनी झालं होतं, म्हणून ते तर ते ठेवायचं जाऊ दे म्हणलं फ्राईज करूया. म्हणून मी आज फ्राईज करायचा बेत केला होता. तर ते बटाटे सगळे सोलून घेतले. 2 बटाटे तरी निम्म्यापेक्षा जास्त काळेच झाले होते, ते टाकून दिले मी. चांगले चांगले असलेले बटाटे घेऊन स्लाइस ह्याच्यामध्ये स्क्वेअर क्यूब्समध्ये असे कट केले मी, लांबडे लांबडे फ्राईजचे जसे असतात तसे सगळे कट करून पाण्यातच ठेवले होते. मग स्वच्छ पाण्याने धुवून काढले. आणि फ्राईज करायला किंवा वेफर्स करायचे असतील तर बटाटे हे इंदुरी बटाटे घेतात जे नवीन आलेले असतात. आणि ह्या बटाट्यामध्ये स्टार्च खूप कमी असल्यामुळे म्हणजे जास्त पाणी असं काय ते स्टार्चवालं नाही निघालं, खूप कमी ह्याच्यात स्वच्छ झाले. मग मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये थोडं नमक सॉल्ट टाकून ते उकळवलं पाणी. म्हणजे प्रत्येक व्हॉइस ओव्हरमध्ये हा व्योमचा आवाज येतोच येतो. मग बटाटे त्याच्यामध्ये थोडे हे करून नरम करून घेतले, म्हणजे सॉफ्ट जास्त अगदीच नाही आपल्याला हे करायचे. 5 ते 7 मिनिट फक्त त्या पाण्यामध्ये गरम करून घ्यायचे आहेत बटाटे. आज मी फ्रेंच फ्राईजची रेसिपी सांगते आणि असे केले तर तुमचे अजिबात फ्राईज फ्लॉप नाही होणार, चांगले बनतील. त्याचा आवाज इथे सुद्धा येतोय. मग ते गरम करून मी काढले. बापरे व्योम शांत बस. त्याला एका टिश्यू पेपरवर काढून घेतलं. का मार देऊ तुला हे किती दा माझं सॉरी. ते मी एका टिश्यू पेपरवर काढून घेतलं. इथे व्योमची खूप मस्ती चाललेली, त्याचा आवाजमध्ये माझा आवाजच येत नव्हता. मग थोडं एक अर्धा तास सुकायला ठेवायचं, त्याला कम्प्लिटली ड्राय होईपर्यंत ठेवायचं. तसे मी बाहेर थोडं ऊन होतं म्हणून अर्धा तास तिथे बाहेर ठेवले होते. त्यानंतर इथे व्योम बघा आतमध्ये झाडू घेऊन झाडू मारायचं चालू होतं त्याचं. हाफ अन आवर कंप्लीट झाल्यानंतर ते मी थोडेसे फ्राय करून घेतले. कंप्लीट नाही फ्राय करायचे, एक कोटिंग येतं व्हाईट कलरचं त्याच्यावर, तेवढे होईपर्यंतच ते फ्राय करून घ्यायचे बटाटे. थोडेच बटाटे असल्यामुळे मी थोडेच फ्राईज केले होते. सगळे बटाटे हाफ फ्राय करून ठेवले मी. आज पिऊला थोडं बरं वाटत असल्यामुळे मी आज तिला स्कूलला पण पाठवून दिलं होतं. आज तिची टेस्ट होती, टेस्ट पण छान गेली. तिला मॉरल चालू आहे तशी. सगळे फ्राईज हाफ फ्राय झाल्यानंतर त्याला एक डब्यामध्ये काढून घेतलं आणि एअरटाईट डब्यामध्ये, असं काही नाही डब्यात वगैरे काढायचं, पण मी काढून त्याच्यामध्ये ठेवलं घेऊन आणि फ्रीझरमध्ये ठेवलं थोड्या वेळासाठी, कारण संध्याकाळी ह्यांनी आल्यावरच सगळ्यांसाठी फ्राईज करायचे म्हणून त्याला मी फ्रीझरला ठेवून टाकले. त्याच्यानंतर मी डायरेक्ट रात्रीच संध्याकाळी यांची वाट बघून बघून लवकर काय आले नाही, त्यांनी फ्राईज तळायसाठी काढले. पिहूला व्योमला तरी देऊया खायला म्हणून, म्हणजे मी पण खाणार होते.
गॅस चालू केला, मग तेल तापलं का बघायला त्याच्यामध्ये थोडे फ्राईज, एक फ्राईज टाकलं, थोडे नाही एक टाकून बघितलं. मग तेल फुल हाय फ्लेमवरच पाहिजे आपल्याला आता फ्राय करायचे असतात ते. हाय फ्लेमवर फ्राय केल्यावरच ते क्रिस्पी क्रिस्पी होतात, नाहीतर असे मऊ मऊ पडतात. मी कंप्लीट सगळे नाही फ्राय केले, थोडेच फ्राय केले होते फक्त बघण्यासाठी, कारण ह्यांनी आल्यावर अजून फ्राय करायचे म्हणून. तसं ह्यांना यायला लेटच झाला, त्याच्यामुळे राहिलेले मी तसेच ठेवून टाकले उद्यासाठी. पण थोडेसे आम्हाला तिघांना स्नॅक्स म्हणून खाता येईल जेवणाच्या आधी, तेवढेच फ्राय करून मी घेतले होते इथे. आणि खूप चांगले झालेले. मी त्याचा आवाजही दाखवते तुम्हाला. असे क्रिस्पी क्रिस्पी, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे भारी झाले होते फ्राईज.
सगळं लावायचं की सगळं आहे.
इथे व्हॉइस ऐका.
हे आता लावायचे काढ की सगळंच आहे.
असे फ्राईज रेडी झाले.
व्योम, पिहू,
Thank you.
या इथे बसा.
Yeah, French fries.
काय पिहू ते?
French fries.
हा, ते व्योम गरम आहे, इकडे बघ.
इथं मग नंतर करत बस, इथं जर लागेल.
हा की व्योम, कुठे टाकलास तू? गार आहे घे, थंड आहे घे. कट कर, धर. त्याचं कुठे ठेवलं हातातलं? धर, हे धर, तुझ्या तुझ्या हातामध्ये खा.
चिटगाव.
पियूचे व्योमचे पप्पा येईपर्यंत आम्ही तिघांनी फ्राईज खाऊन फिनिश केले.
कसं झालं पिहू?
थोडे ठेवले त्यांच्यासाठी, उद्या परत फ्राय करून देईन.
मस्त आहे. सांग कॅमेरामध्ये मस्त.
मस्त. नाही, उशीर फास्ट गाडी घ्यायचं.
आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.